नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. स्वर्गीय रामभाऊ सोनूजी करणकाळ प्रतिष्ठान आयोजित धुळे शहराची जीवन वाहिनी पांझरा नदी प्लास्टिक कचरा मुक्ती अभियानाची सुरुवात आज दिनांक सहा तीन बावीस पासून हत्तीडोह या ठिकाणाहून सुरुवात केली. अभियान सुरू करण्या अगोदर आई एकविरादेवीचे दर्शन घेऊन प्लास्टिक कचरा गोळा करून प्लास्टिकच्या पिशव्या भरून महानगरपालिकेच्या गाडीत टाकून रवाना केलेत. तसेच जेसीबीच्या साहाय्याने झाडे झुडपे काढण्यास सुरुवात केली. धुळे शहरातील सर्व महिला नागरिक यांनी दर रविवारी प्लास्टिक मुक्त अभियानात हातभार लावण्यासाठी सहकार्य करावे. हत्तीडोह खालच्या मोठ्या पुलापासून ते नकानेपर्यंत ही स्वच्छता मोहीम राबवली जाईल. काही दानशूर व्यक्तींनी ग्लोव्ज, पावडी, इतर सर्व साहित्यासाठी मदतही केली. नदी किनारी रस्ता लगत ज्या भिंती आहेत त्या ठिकाणी सर्व स्वच्छता करून पेंटिंग काढण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जाईल. या प्लास्टिक मुक्ती अभियानात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पहिले माजी महापौर भगवान बापूजी करणकाळ यांनी प्रसार माध्यमातून केले आहे. या अभियानाच्या वेळी भगवान बापूजी करणकाळ, माजी आमदार शरद पाटील, नगरसेविका प्रतिमा चौधरी, उमेश चौधरी, बाविस्कर नाना, युवराज चौधरी, प्रीतम करणकाळ, नंदुभाऊ, भिका चौधरी, रमेश करणकाळ, हजारोंच्या संख्येने मित्र परिवार, तेली समाज परिवार आदी समाज परिवार यावेळी उपस्थित होते.
प्लास्टिक कचरा मुक्ती याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी.
संताजी जगनाडे महाराज की
एकविरा माता
आई साहेब एकविरा माता की, पांझरा राणी माता की.
छत्रपती शिवाजी महाराज धुळेकर नागरिकांनो जागे व्हा.
प्लास्टिक बंदी मोहिमेत
शामिल व्हा.
अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. धुळेकरांचे जे जागरूक नागरिक आहेत त्यांच्या सहकार्याने प्लास्टिक कचरा मुक्ती अभियान आम्ही आज सहा मार्च सकाळी सात वाजता महाराष्ट्राची कुलस्वामिनी, खानदेशची आणि ग्रामदेवता आमची स्वर श्री एकविरा देवी यांना वंदन करून, पूजन करून या अभियानाला सुरुवात केली आहे. पांझरा नदी देशाचे पंतप्रधान गंगाजी साफ करतात आणि पांझरा नदी बी आमच्यासाठी जी जीवनदायिनी, जीवनवाहिनी आहे, ही आमच्यासाठी गंगाजी आहे. तर हिचं पात्र आम्ही साफ करण्यासाठी आज उपक्रम सुरू केलेला आहे. धुळेकर जनतेंना मी आवाहन करतो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि एबीपी माझा मोठे चॅनल जे प्रादेशिक चॅनल यांच्या माध्यमातून आवाज माझा जिथे जिथे जाईल, महाराष्ट्रामध्ये जाईल, महाराष्ट्राच्या बाहेर जाईल, देशात जाईल, त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी पण या मोहिमेमध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये प्लास्टिकचा कचरा मुक्तीसाठी सहभागी झाला पाहिजे. हे आम्ही आज सुरुवात रविवार या माध्यमातून केलेली आहे. सकाळी सात वाजेला दर रविवारी आम्ही पांझरा या पांझरा नदीवर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. जोपर्यंत ही पांझरा नदी पूर्ण प्लास्टिक कचरा मुक्ती होत नाही, काटेरी झुडपं काढले जात नाही, तोपर्यंत आम्ही या पांझरा नदीवरच कार्य करत राहणार आहे. मग त्याला दोन हप्ते लागो, दोन महिने लागो, दोन वर्ष लागो, या आमचं शेवटच्या श्वासापर्यंत या कचरा मुक्ती अभियानामध्ये धुळे शहर आणि धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही कार्य करणार. आज रविवार आहे. रविवार म्हणजे वीरांचा वार आहे. हे सगळे वीर इथं आलेले आहे. यांनी सगळ्यांनी संकल्पना केलेली आहे. हा धुळे शहराचा जगाचा विषय, हा धुळे शहराचा नाही, महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, तर हा जगाचा विषय. कचरा, प्लॅस्टिक कचरा हा म्हणजे झर आहे. सुपीक जमीन नापीक करतंय आणि जलस्रोत आपले सगळे बंद करतंय. सगळ्यांच्या जीवनमान जीवनशैली बदलल्यामुळे हा प्लास्टिक कचरा तनोगंती पूर्ण जगाला याचा विळखा घातलेला आहे. आणि आता जर जागृत नाही झाले आपण तर भविष्यामध्ये भावी पिढीसाठी आपण काही देऊ शकत नाही. आलेला जन्म आहे, चौऱ्याऐंशी लाख योनी, साधू संत आपले पुराण ग्रंथ सगळे सांगतात, गायन करतात. हा मानव जन्म मिळाला आहे तर समाजासाठी काहीतरी वेचलं पाहिजे, चंदनासारखं झिजलं पाहिजे. इथे सगळे जे मान्यवर आले, आमचे ताई आले आहे, नगरसेवक आहे, माजी नगरसेवक आहे, माजी आमदार साहेब आले, शरद पाटील साहेब, या सगळ्यांचं मी स्वर्गीय रामभाऊ सोनूजी करणकाळ प्रतिष्ठानच्या वतीने, भांग्या मारुती विजयाम शाळेच्या वतीने, करणकाळ परिवाराच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो मी आणि अभिनंदन करतो. हे जरी आम्ही एकची हाक दिली तर इथं शेकडो आलेले आहे. शेकडो जेव्हा हाक देतील तेव्हा हजारो लोक येतील, हजारो लोक जेव्हा पुढे येतील तेव्हा लाखो लोक, कारण की लाखो हात जेव्हा येतील तेव्हा जगाचा विषय मुक्त होईल.
अशी रामभाऊ सोनूजी करणकाळ प्रतिष्ठानच्या वतीने आमचे पंचमंडळाचे अध्यक्ष श्री भगवान बापूजी करणकाळ यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ स्वच्छता मोहीमचं आवाहन आम्हाला सगळ्यांना केलेलं होतं पेपरमधून पण, आणि अनेकांना फोन आलेले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बापूजी तसेच उपस्थित असलेले सर्व स्वच्छता दूत, आमच्या तेली समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा शोभनाताई बागुल, सेक्रेटरी मीनाक्षी बोरसे, आमचे युवराज भाऊ, रामेश्वर भाऊ, अनेक सामाजिक कार्यकर्ते. हा कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रम घेण्याचा मागे उद्देश असा होता की त्यांनी त्यांच्या वडिलांचा स्मृतिप्रित्यर्थ स्वच्छता मोहीम राबवलेली होती. प्लॅस्टिक निर्मूलन कशा पद्धतीने करता येईल, जे काम महानगरपालिकेचं आहे मला मी समजू शकते जे काम महानगरपालिकेचं आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी देखील प्लास्टिक निर्मूलन करण्यासाठी आवाहन केलेलं आहे. म- पर- परंतु मला असं वाटतं की एकटी महानगरपालिका काहीच करू शकत नाही. त्यासाठी जनतेचा सहभाग हा फार म- महत्त्वाचा असतो. त्यासाठी सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य का- कार्य करणाऱ्या अ, सामाजिक संघटना असतील, विद्यार्थी असतील, यांनी देखील या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणे प्रमाणात सहभाग अ, नोंदवावा. आणि प्लॅस्टिक जे आहे ते पर्यावरणाचा आपण पाहत आहोत की पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. प- प्लॅस्टिकमुळे अ, ज- बापूजींनी सांगितलं की जलस्रोत हा व- कमी होण्यासाठी प्लॅस्टिक अ, फार अ- अडचणीचं ठरत आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.